प्रवासात 1-2 दिवस टिकेल किंवा रोजच्या आपल्या भाजी चपातीच्यामध्ये काहीतरी वेगळं हवं असेल तर आजची ही मस्तपैकी रेसिपी नक्की बनवू शकता. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या रोज रोज चपाती आणि भाकरी खाऊन तर कंटाळा येतो आणि कधीतरी काहीतरी बदल हा करायलाच वाटतो. मग काय करायचं हा बऱ्याचदा प्रश्न पडतो. त्याच साहित्यामध्ये जर काहीतरी वेगळं बनवणं जे तोंडाला चव येईल असं असेल, चला तर आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा, मी एका बाउलमध्ये एक वाटी इतकं हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण पाव वाटी इतकं डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घालतोय. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या मी थोड्याशा ठेचून घेतल्यात आणि त्या वापरल्या. त्यानंतर एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आणि ती वापरतोय. त्यानंतर 1 चमचा मी ह्याच्यामध्ये धनेजिऱ्याची पूड वापरली, ह्यामुळं काय होतं खमंगपणा येतो. त्यानंतर अर्धा चमचा मी लाल तिखट वापरले. त्यानंतर थोडासा हिंग, पाव चमचा इतके आपण हळद पावडर वापरतोय. चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर 1 चमचा ओवा घेतला, तो हातावरती थोडासा घसकटून घालायचा, जेणेकरून काय होतं ओव्याचा जो काही फ्लेवर आहे ना तो खूप छान आपल्या रेसिपीमध्ये लागतो आणि रेसिपी अगदी खमंग बनते. हे सगळे जिन्नस घालून झाले की आता आपण हे संपूर्ण सगळं चांगल्याचं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही हवं तर तुमच्याकडे एखादं मुरलेलं लोणचं असेल, जसं की आंब्याचा खार किंवा लिंबाचा खार असेल तर तो तुम्ही घालू शकता, ज्यामुळे याची चव आणखीन जास्त चटपटीत लागते. आता ही रेसिपी 4 ते 5 दिवस आरामात टिकते, त्यामुळे तुम्ही प्रवासात देखील नेऊ शकता किंवा मग 2 ते 3 दिवस घरी पण खाऊ शकता. इतकी मस्त लागते, कोणत्याही भाजीची किंवा चटणीची अजिबात गरज नाही आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून झालं. आता आपण थोडं थोडं पाणी घालून आपण ज्या पद्धतीनं कणिक मळतो तर अगदी त्याच पद्धतीने ह्याची कणिक मळून घ्यायची. फार जास्त गोळा घट्टही नसावा आणि फार जास्त पातळही नसावा, अशा पद्धतीनं हा गोळा मळून घ्यायचा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझा व्हिडिओ आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. आता गोळा बघा चांगला मळून तयार झाला आहे. आता 1 चमचा तेल घालायचं वरून आणि पुन्हा 2 मिनटं हे सगळं चांगलं मळून घेणार आहोत. ही रेसिपी ना माझी मावशी बनवायची, कारण ती नेहमी खंडाळ्यावरून इकडे मिरजला यायची, तेव्हा प्रवासामध्ये 2 ते 3 दिवस टिकणारं किंवा अधेमध्ये काहीतरी खायला हवं, त्यासाठी ही मस्तपैकी हे असे छान तिखट थेपले घेऊन यायची आणि ते मला प्रचंड आवडायचे. आता 10 मिनटं गोळा रेस्ट करून घ्यायचा आणि त्यानंतर ह्याचे छोटे छोटे किंवा तुम्हाला हवे असेल तुम्ही थोडेसे मोठे पण गोळे करू शकता. इतके मस्त असे हे ना तिखट थेपले लागतात. आपण नेहमी तर दुधापासून थेपले किंवा गोड थेपले बनवतो, पण हे तिखट थेपले ना ह्याला कोणत्याही भाजी किंवा चटणीची गरज नाही. प्रवासामध्ये असू देत किंवा घरी खायला खूप मस्त लागतात. आम्ही ना नेहमी प्रवासात किंवा ती नेहमी ट्रिपवरून जेव्हा यायची तेव्हा मी तिची वाट पाहायचो, ती असं थेपले आणेल आणि ती भरपूर बनवून आणायची. आता बघा सगळे गोळे चांगले मी तयार करून घेतले. एक गोळा पिठामध्ये बुडवून घेतला आणि आता छोटा पुरी एवढा तो लाटून घेणार आहोत. आता हे थेपले आहेत ना हे खुसखुशीत होतात, खमंग होतात, त्यामुळे मस्त लागतात, लहानांपासून मोठ्यांना आवडणारे आहेत. थोडासा पुरी एवढा गोळा लाटून झाला की थोडंसं तेल टाकायचं, सगळं पसरवून घ्यायचं आणि वरून चिमटीनं गव्हाचं पीठ टाकायचं.
ज्या पद्धतीने आपण चपातीला किंवा पोळीला करतो ना त्या पद्धतीनं, म्हणजे काय होतं त्याला भरपूर पदर सुटतात. आणि आता बघा छान अशी घडी घालून घ्यायची, पुन्हा थोडंसं पीठ टाकून आता त्रिकोणी करून घ्यायचं आणि हे छान असं गोलाकारात आपण लाटून घेणार आहोत. आता बरेच जण ना घडीची पोळी करतात त्या पद्धतीने हे करतात किंवा अजून देखील मी पद्धत आहे किंवा दुसऱ्या पद्धतीने देखील मी तुम्हाला हे थेपले लाटण्याची पद्धत दाखवली. थेपले बघा जास्त पातळ नाही आहेत, थोडेसे मध्यम लाटून घेतले. आता आणखीन एक थेपला लाटून घेऊयात. पुन्हा एक गोळा गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेतला आणि साधारणपणे पुरी एवढा लाटून घेतला. थोडंसं तेल टाकून हे सगळं पसरवून घेतलं. पुन्हा थोडंसं चिमटीनं मी गव्हाचं पीठ टाकलं आणि अशा पद्धतीनं मधोमध काय करायचं थोडंसं चिमटून घ्यायचं आणि हे दोन पद्धतीचे आपण हे थेपले बनवू शकतो. बऱ्याच जणांना त्रिकोणी असेल तर गोलाकार लाटता येत नाही, तर त्यांना ही पद्धत सोपी वाटते. तुम्हाला जी पद्धत आवडते किंवा ज्या पद्धतीनं थेपले खायला आवडतात त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच हे बनवू शकता. तर सगळे थेपले माझे लाटून तयार आहेत. आता आपण हे भाजून घेऊयात. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला तापून घ्यायचा, थेपले टाकून घ्यायचा आणि वरून छान तेल किंवा तूप सोडून दोन्ही बाजूंना मस्तपैकी डाग पडेपर्यंत हे थेपले भाजून घ्यायचे. थोडंसं तेल जास्त वापरलं ना तर जास्त दिवस देखील हे थेपले टिकतात. तर मस्तपैकी बघा छान असे डाग पडलेत. आता हा जो थेपला आहे तो काढून घेऊयात आणि अगदी अशाच पद्धतीनं बाकी सगळे थेपले बनवून घ्यायचे. बरेच जण याला तिखट चपाती पण म्हणतात, खूप मस्त लागतात. बऱ्याच जणांच्याकडे वेगवेगळी नावं पण आहेत, पण खायला पर्याय मात्र उत्तम आहेत. कारण प्रवासामध्ये ना बऱ्याचदा आपल्याला चपाती भाजी हे सगळं घेऊन जाणं खूप नको वाटतं, त्यापेक्षा ना असा एक उत्तम पर्याय असावा म्हणून ही रेसिपी आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कोणत्याही क्षणी जर जरा जरी आवडली असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करून कमेंट्स करायला विसरू नका. तर साधारणपणे एक वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसनच्या मध्ये माझं 8 ते 9 मध्यम आकाराचे हे थेपले तयार झाले. लसूण घातले त्यामुळे तर अप्रतिम लागतात. आणि हे ना थेपले ना कोणत्याही एखाद्या लोणच्याच्या खारीसोबत तर अप्रतिम लागतात किंवा नुसते तर अगदी छानच लागतात. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते. याचा व्हिडिओ जर तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला असेल हा व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका. मी तुम्हाला दाखवते थेपले किती छान असे मऊ झालेले आहेत, अजिबात ते वातड होत नाहीत आणि अजिबात ते खराबही होत नाहीत, त्यामुळे मस्त अशी रेसिपी लागते. जेवणामध्ये पर्याय म्हणून तुम्ही नक्की हे बनवा आणि जर रेसिपी करून पाहिली तर याचे फोटोज मला इंस्टाग्रामला सेंड करायला पण विसरू नका, जेणेकरून मला कळेल की तुम्ही किती सुंदर अशी रेसिपी बनवलेली आहे. तर आजची तुम्हाला ही मस्तपैकी तोंडाला चव आणणारी आणि रोजच्या जेवणामध्ये बदल असणारी ही तिखट थेपल्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटवरून कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.